नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा पोलीस मारहाणीत झालेला मृत्यू आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेले वक्तव्य याचा निषेध करण्यासाठी आज ठाण्यात पुरोगामी आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिव फुले शाहू आंबेडकर अनुयायी मोर्चामध्ये सहभागी झाले होते. नानासाहेब इंदिसे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या या मोर्चात भैयासाहेब इंदिसे, जितेंद्रकुमार इंदिसे, भास्कर वाघमारे, सुनील कांबे, राजाभाऊ चव्हाण आदी सहभागी झाले होते.
अपमानास्पद, घृणास्पद वक्तव्य केलं, त्याबद्दल त्याचा निषेधार्थ हा मोर्चाचं आयोजन आहे. आमच्या त्याच्यात मागण्या आहे, अमित शहा यांचं मंत्रिपद काढून घ्यावं, त्याचबरोबर त्यांनी या भारतवासियांची माफी मागावी, त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांना 1 कोटीची मदत द्यावी, त्याचबरोबर त्याच्या कुटुंबातील एका माणसाला महाराष्ट्र शासनाच्या नोकरीत कायमस्वरूपी नोकरी द्यावी, यासाठी या मोर्चाचं आयोजन आहे.
बाबासाहेबांनी संविधानपेक्षा देव मोठा आहे, तर देवापेक्षाही मोठा हा संविधान आहे. ज्या संविधानामुळे अमित शहा गृहमंत्री झाले, मोदी पंतप्रधान झाले. आम्ही सर्व लोक संविधानामुळे, स्वतंत्र संविधानामुळे जगतोय. त्यामुळे संविधानाचा अपमान करणाऱ्या अमित शहाचा राजीनामा मागण्यासाठी आजचा हा मोर्चा आहे.
ठाणे शहरातील ठाणे नाशिक समृद्धी महामार्ग रस्ता नूतनीकरण आणि रुंदीकरणाचे काम MSRDCच्या वतीने गेल्या काही महिन्यांपासून वेगाने सुरू आहे. तर रस्ता रुंदीकरण करून वाढवत असताना रस्ता बनवण्यासाठी खारेगाव परिसरातील स्मशानभूमीजवळील सुरू असलेल्या खारेगाव भुयारी मार्ग बंद करणार असून खारेगावात आणि स्मशानात जाण्यासाठी नागरिकांची गैरसोय निर्माण होऊ शकते. या पार्श्वभूमीवर सदर रस्ते कामात सतत पाठपुरावा करणारे माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज याची पाहणी करण्यात आली. यावेळेस स्थानिक नगरसेवक उमेश पाटील यांनी 2012 साली या ठिकाणी अनेक अपघात होत होते. हा रस्ता बंद झाल्याने संपूर्ण खारेगाव पारसिक नगर परिसरातील नागरिकांना त्रास होऊ शकतो. 15 फुटांची मोरी 45 फूट करत आहात, परंतु पर्यायी रस्ता देणं गरजेचं आहे, अशी मागणी यावेळेस श्री उमेश पाटील यांनी केली. यावेळी ज्येष्ठ नेते श्री दशरथदादा पाटील, युवा नेते राकेश पाटील, खारेगावचे भूमिपुत्र कृष्णा भगत, जयहिंद पाटील, विनोद पाटील, संतोष पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आताचा या मोरीला माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांनी भेट दिलेली आहे.
ज्येष्ठ नेते दशरथदादा पाटील होते, कृष्णा बगल, जयंत पाटील, राकेश पाटील होते आणि अधिकारसुद्धा आलेले आहेत. तर आम्ही सांगितलेलं आहे की आपण पर्याय रस्ता शोधला पाहिजे, का हा रस्ता बंद करणार आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं की कॉर्पोरेशनचं काही हद्दीमध्ये सिवरेजचं काम सुरू आहे, हा काम पूर्ण झालं की 2-4 दिवसात आम्ही पर्याय रस्ता देतो. तर त्यांना तसं होणार नाही, कारण एखादा घटना घडल्यानंतर स्मशानभूमीला कोणाला जाता येणार नाही, ते पर्याय रस्ता करा. आणि त्यांनी सांगितलं हे काम 4 महिन्याकरता आहे. आम्ही सांगतो तुमची डिझाईन आम्ही पाहिलेले आहे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील स्वतः पाहिले, ज्येष्ठ दशरथ पाहिलेले आहे. आपण याचा थोडा बदल केला तर हा रस्ता बंद होणार नाही. कारण का होणार आहे, उद्या एखाद्या घटना घडल्यानंतर आम्हाला वरून जावं लागणार आहे. उद्या एखादा घटना घडली तर जबाबदार कोण राहणार आहे, याची दक्षता त्यांच्या अधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे मला वाटतं पर्यायी या संदर्भात व्यवस्था करतील मला सुद्धा असं वाटतं.
मुंबई महानगरपालिकेच्या कोट्यातनं ठाणे महापालिकेला अतिरिक्त 50 MLD पाणी मिळावं यासाठी आमदार संजय केळकर यांनी आज दोन्ही महापालिकांच्या संबंधित अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक मुंबईत घेतली. यावेळेस मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अधिकाऱ्यांना तांत्रिक अडचणी दूर करून कारवाईचे निर्देश दिले आहेत. ठाण्याला विशेषतः घोडबंदर परिसर, बाळकुम, कोलशेत, ढोकाळी आदी भागात पाणी टंचाई भेडसावते आहे. अशात आणखी नवनवीन गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहेत. त्यामुळे भविष्यात पाण्याचा तुटवडा आणखी मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्या दृष्टिकोनातून आमदार श्री संजय केळकर यांनी अधिवेशनात अनेक वेळा वाचा फोडली असून ठाणे महापालिकेसह मुंबई महापालिकेकडे पाठपुरावा सुरू केला आहे. याचाच एक भाग म्हणून आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
ठाणे महापालिकेचे पाणीपुरवठ्याचे अधिकारी आणि BMCचे अधिकारी यांची एकत्रित आज आम्ही चर्चा केली. आज इथेच पाणीपुरवठाचं जे केंद्र आहे BMCचं, त्या ठिकाणी आमची बैठक झाली आणि त्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने द्यायचं याचेही निश्चित झालेलं आहे. आता वरळीला जे त्यांचे प्लॅनिंग डिपार्टमेंटची अधिकारी बसतात त्यांच्याबरोबर एक मीटिंग होऊन सुरुवातीला 50 MLDपैकी 25 MLD तातडीने मिळण्याच्या दृष्टीने जो पाठपुरावा करतो आहोत आम्ही, तर त्याला निश्चितपणे आम्हाला यश मिळेल असं वाटतं आहे. कारण की स्वतःचा स्रोत नाही आहे ठाणे महापालिकेचा, त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणाहून पाणी घ्यायला लागतं. पुढच्या दृष्टीने देखील जो ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे तो पुढच्या या 6 महिन्यामध्ये अंमलात आणण्यासाठी मी स्वतः शासनाकडे आणि PMCकडे पाठपुरावा करणार आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
31 डिसेंबरच्या अनुषंगाने सुरू केलेल्या ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईत 3 दिवसात 202 तळीरामांवर कारवाई करण्यात आली आहे. वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा इशारा देण्यात आला होता, मात्र तळीरामांवर त्याचा परिणाम झाला नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे ही कारवाई आणखी कठोर केली जाईल असं वाहतूक विभागाच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. 31 डिसेंबर आणि नववर्षाच्या निमित्ताने ठाणे वाहतूक विभागाने ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईचा वेग वाढवला आहे. ठिकठिकाणी नाकेबंदी करण्यात आली आहे. यात मोठ्या प्रमाणात वाहन चालकांची तपासणी केली जात आहे. 26, 27 आणि 28 डिसेंबर या 3 दिवसात वाहतूक पोलिसांनी 202 तळीरामांना कायद्याचा दणका दिला आहे. पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवाईत सर्वाधिक दुचाकी चालकांचा समावेश असल्याचं निदर्शनास आलं आहे. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने अंध खेळाडूंचे राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. ब्लाइंड वेलफेअर असोसिएशनच्या सहकार्याने ही स्पर्धा ठाण्यात सुरू झाली आहे. सोमवार आणि मंगळवार 30 आणि 31 डिसेंबर रोजी ठाण्यातील सेंट्रल मैदानामध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यातले अंध खेळाडूंचे विविध संघ या स्पर्धांमध्ये सहभागी झाले आहेत. रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या वतीने दरवर्षी या स्पर्धांचं आयोजन करण्यात येतं. या संदर्भात रोटरीच्या समन्वयक नेहा निंबाळकर यांनी पत्रकारांशी बोलताना याविषयी अधिक माहिती दिली. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आमदार श्री संजय केळकर, त्याचप्रमाणे रोटरीचे प्रांतपाल निलेश जयवंत प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. ठाणे महानगरपालिकेचे द्वितीय नगराध्यक्ष, प्रथम महापौर आणि शिवसेनेचे माजी खासदार, शिवसेना नेते सतीश प्रधान यांचं रविवारी ठाण्यात वृद्धापकाळाने निधन झालं. ते 85 वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, जावई, मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. ठाणे शहराच्या विकासात तसंच शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीत प्रधान यांचं योगदान मोठं होतं. त्यांच्या निधनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ठाण्याचे दुसरे नगराध्यक्ष म्हणून 74 ते 81 या कालावधीत सतीश प्रधान यांनी काम बघितलं. शहरात शिवसेना पक्षाचा पाया रोवण्यात त्यांचा वाटा मोठा होता. 1986-87 या काळात त्यांनी शहराचं पहिलं महापौरपद भूषवलं. यासह शिवसेनेचे राज्यसभा सदस्य, संसदीय गटनेते आणि केंद्रातील विविध समित्यांवर त्यांनी काम केलं. राजकारणासोबतच सतीश प्रधान यांनी क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं. या कालावधीमध्ये कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानसाधना महाविद्यालय सुरू केलं. शहराच्या सांस्कृतिक सामाजिक जडणघडणीमध्ये त्यांचं योगदान मोठं आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियम, राम गणेश गडकरी रंगायतन हे सुद्धा सतीश प्रधान यांच्या संकल्पनेतून साकार झालं आहे. गेल्या काही महिन्यांपासून ते आजारी होते, त्यामुळे सक्रिय राजकारणापासून अलिप्त होते. रविवारी दुपारी ठाण्याच्या खाजगी रुग्णालयात त्यांची प्राणज्योत मालवली. आज सकाळी 9:30 वाजता सतीश प्रधान यांचं पार्थिव अंतिम दर्शनासाठी ज्ञानसाधना महाविद्यालयात ठेवण्यात आलं होतं. यावेळी सर्व पक्षीय नेते मंडळींनी प्रधान यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सतीश प्रधानांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी आले होते. तसंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, वनमंत्री श्री गणेश नाईक, आमदार संजय केळकर, खासदार नरेश म्हस्के, माजी खासदार राजन विचारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा केदार निघे, नरेश मणेरा आदींनी स्वर्गीय प्रधान यांच्या पार्थिवाचं अंतिम दर्शन घेतलं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहरातील हनुमान व्यायामशाळेच्या पटांगणामध्ये सध्या खरेदी यात्रा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 25 ते 29 डिसेंबर या कालावधीमध्ये आयोजित होणाऱ्या खरेदी यात्राचा उद्घाटन समारंभ काल आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळेस प्रमुख अतिथी म्हणून ठाण्याचे माजी उपमहापौर ॲडव्होकेट सुभाष काळे तसंच आयोजक गार्गी भंडारे या देखील उपस्थित होत्या. उद्योजकांना चांगल्या प्रकारचं व्यासपीठ मिळावं, त्या माध्यमातून उद्योजक आणि खरेदीदार एकत्र यावेत या दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षांपासून खरेदी यात्रा या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यामुळे अनेक उद्योजकांना आपला माल विकण्यासाठी हक्काचं व्यासपीठ मिळतं. त्याचप्रमाणे अनेक उद्योजक केवळ ग्राहकांपर्यंत पोहोचता यावं, त्यांचा फीडबॅक मिळावा या दृष्टिकोनातून अशा प्रकारच्या जत्रांमध्ये सहभागी होत असतात. या खरेदी यात्रामध्ये मोठ्या संख्येने उद्योजक सहभागी झाले आहेत. त्यामध्ये तुम्हाला अगदी घरगुती वापराच्या सर्व प्रकारच्या वस्तू या ठिकाणी मिळणार आहेत. त्याचप्रमाणे आर्ट डेकोर, साड्या, पैठणी तसंच विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. अनेक प्रकारच्या सुशोभीकरणाच्या वस्तू देखील या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. अशा प्रकारच्या ग्राहक पेठांची खूप गरज आहे, असं मत यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी व्यक्त केलं.
आज या ठिकाणी मिनलताई म्हणजे मिनल मोहाडीकर या 25 वर्षापासून ग्राहक पेठ म्हणून या ठिकाणी भरवतात आणि गार्गी खरेदी यात्रा याच्या माध्यमातून 20 वर्ष दरवर्षी न चुकता या ठिकाणी ठाणेकरांसाठी विविध स्टॉलच्या माध्यमातून या ठिकाणी विक्री करता ते आणतात आणि नवीन नवीन अभिनव अशा वस्तू किंवा पदार्थ किंवा प्रॉडक्ट्स काही महिलांनी बनवलेले, काही नाविन्यपूर्ण असे या स्टॉलमध्ये ठेवलेले असतात. आणि ठाणेकरांचं वैशिष्ट्य आहे अशा प्रकारच्या स्टॉलला भेटी देणं आणि जे चांगलं आहे ते विकत घेणं. त्यामुळे आज आता या पेठेचं खरेदी यात्रा आणि ग्राहक पेठेचं उद्घाटन झालं आहे. मला खात्री आहे, मी ठाणेकरांना आवाहन करीन की या निमित्ताने आपण अवश्य अवश्य या ठिकाणी भेट द्या. या मंडळींनी, आयोजकांनी या ठिकाणी नाविन्यपूर्ण अशा प्रकारचे देखील स्टॉल आणलेले आहेत की ते निश्चितपणे तुम्हाला देखील भावतील आणि त्यामुळे मी आपल्याला आवाहन करतो की आपण या ठिकाणी अवश्य भेट द्या.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवायचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे. त्यासाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.